दिव्यांगांचा उमेदवार लोकसभेच्या निवडणुकीत मोहम्मद युसुफ फारुख खान निवडणुकीच्या रिंगणात कल्याण लोकसभेत दिव्यांगांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी दिव्यांगांचाही उमेदवार पाहिजे यासाठी मोहम्मद युसुफ फारुख खान या दिव्यांगाने उमेदवारी अर्ज दाखल केलाय मागील दहा वर्षात दिव्यांगांसाठी कल्याण लोकसभेत कुठलंही काम न झाल्याचा आरोप युसुफ खान यांनी केलाय दिव्यांगांचे अनेक प्रश्न प्रलंबित असून ते मार्गी लावण्यासाठी संसदेत गेलं पाहिजे म्हणून मी उमेदवारी अर्ज भरलाय अडीच लाख मतदान दिव्यांगांचं कल्याण लोकसभेत असून त्यांचा पाठिंबा असल्याचं खान यांनी सांगितलंय काय कशा समस्या माझं नाव मोहम्मद फारुख खान आहे मी एक एटी एट पर्सेंट दिव्यांग असून मी बघितल्या दि, दिव्यां दिव्यांग कायद्याच्या आणि इतर योजनांच्या हे राजकीय पक्ष काय दिव्यांगकडे लक्ष देत नाही आहे म्हणून मी स्वतः दिव्यांग असून या या निवडणुकीत उभा आहे रिंगणात उभा आहे आपक अपक्ष उमेदवार म्हणून मी उभा आहेच आणि या दिव्यांग लोकांनी मला उभं केलेला आहे कारण दिव्यांग हा मिळवून देण्यासाठी <coughs> दिव्यांग किती लोकसंख्या मतदारसंघामध्ये आणि आमचे आता अगोदर नाईन्टी फाईव्ह ऍक्ट अनुसार साठ कॅटेगरी होती आता दोन हजार सोळाच्या कायद्यानुसार एकवीस कॅटेगरी झालेली आहे म्हणजे आपले चोवीस कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये अडीच लाख दिव्यांग आहे कारण एकवीस कॅटेगरी प्रमाणे मग तुम्हाला आहे का त्यांचा पाठिंबा पूर्ण पाठिंबा आहे म्हणून आज एवढ्या लोकांना मी आणलंय बाकी लोकांना आणलं कारण त्यांना त्रास होतो ते मला कळतंय म्हणून बाकी लोकांना घेऊन फिरायची आमची अशी हे ना हे स्वतःहून आलेले आहे दिव्यांग हे स्वतःच्या मनाने आले यांना काय केले नाही आपण दिव्यांची समस्या काय तुम्हाला इथे तुम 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 उमेदवार अर्ज भरावा लागला दिव्यांगांची समस्या हे आहे की एकतर दिव्यांगांसाठी जे म्हणतात ना शासकीय सर्व शासकीय कार्यालयामध्ये रॅलिंग पाहिजे दिव्यांग शौचालयामध्ये एकही जागे नाही आहे आणि दिव्यांगांची जे योजना जे काढली जाते पाच टक्के निधी ते पण दिव्यांगपर्यंत पोहोचत नाही आहे त्याच्यासाठी आम्हाला तुरुंगत जावं लागतं मग अर्थच काय यांना वोट करून बनून आला आता दिव्यांग काय म्हणतंय आहे की मला हे निवडून देणार संसद जाणार संसद गेल्यावर मी अंमलबजावणीसाठी हे प्रयत्न करणार दहा वर्षामध्ये या ठिकाणी मला दिव्यांगासाठी कामं झाली नाही झालेलं आहे अजिबात नाही झालंय झालं असतं तर लोकांना माहीत पडलं असतं आता इथे निवडणूक अर्ज भरण्यासाठी आम्ही आलेलो आहे तुम्ही पाहिजे बघा त्याच्या रॅलिंग नाहीये दिव्यांगासाठी रॅलिंग नाहीये मग काय झालं मला सांगा ना आता आम्हाला ता झाला म्हणून आता मी कंप्लेन केली होती आरोला मग आरोनी काय केलं आमच्यासाठी एक माणसं ठेवला त्यांची तू वती मला हे सर्व आम्हाला नाही पाहिजे आमच्या हक्कातच तुम्ही रनिंग द्या रॅम द्या ना हे काय नाही तुम्ही आम्हाला मतदाराला कशा प्रकारे आवाहन करणार तुम्हाला जास्तीत जास्त मतदान मिळावं म्हणून कशाप्रकारे आवाहन करणार मी मतदारांना एवढंच आवाहन करणार आहे सर की आज आमची अवस्था अशी आहे आणि तुम्हाला माहिती आहे जे हे जे सरकार होती हे सरकारने सर्वांना दिव्यांग बनवलं आहे तुमच्यावरती आमच्यासारखी वेळ येऊ नये म्हणून तुम्ही आम्हाला निवडून द्यावा माझी एवढीच विनंती आहे कारण आज आम्ही जे भोगत आहे तर तुम्ही भोगू नका आणि तुम्हाला तुमचे हक्क मिळवा म्हणून आम्हाला एक तुम्ही एक दिव्यांगा निवडून दिल्या गरीब गरीब दिव्यांगाला मग तुम्हाला याचा काहीतरी नक्की फल भेटेल हे मला अस आहे